हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दि. 15 ऑगस्ट 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वासो अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. रात्री 11 वाजून 50 मिनिटांनंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो, अश्विनी नक्षत्र आहे आजचे. सकाळी 7 वाजून 36 मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6 वाजून 6 मिनिटांनंतर कृतिका नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो, गंड योग आहे. सकाळी 10 वाजून 17 मिनिटांनंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो, आजची विष्टीकरण आहे. दुपारी 12 वाजून 59 मिनिटांनंतर भवकरणाला सुरुवात होईल. रात्री 11 वाजून 50 मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 21 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभोराज्ञा प्रवर्तमान सत भ्रमण द्वितीय परादेशत्वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भारतवर्ष भारतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभवादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे दक्षिणायनी वर्षा ऋतू श्रावण मासे कृष्ण पक्ष भोगवासरे अश्विनी नक्षत्र गंड योगे विष्टी करणे सप्तमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षयद्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7 वाजून 36 मिनिटांनंतर आहे. यानंतर पंचांग बदलते मित्रांनो, नक्षत्र बदल होत आहे. भरणी नक्षत्र आपण घ्यायचे आहे. याची वेळ मर्यादा सकाळी 10 वाजून 17 मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि या वेळेनंतरही जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मुहूर्त विभागामध्ये पाहूया आता. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता या मासात नाही. बारसे करण्यासाठी, जावळ काढण्यासाठी आणि गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 20. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. मार्गशीर्ष विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20. यामध्ये आपण भगवान शिव आणि विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये करू शकता. घरी करा किंवा तीर्थक्षेत्र मंदिरामध्ये करा, क्षमा करा मित्रांनो. तर घरी करणार असाल शिवलिंगाची स्थापना तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते आपण जाणून घ्यावे मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून, आणि त्यांच्या पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण शिवलिंगाची स्थापना आपल्या देवघरामध्ये करावी. आणि यानंतर मात्र प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक या मूर्त्यांवर घ्यावा लागणार आहे. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जातात आणि त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत मित्रांनो. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये श्रीकृष्ण जयंती आज मध्यरात्री असणार आहे मित्रांनो, त्यांचा जन्म होणार आहे. ही जयंती आपल्याला घरी किंवा मंदिरामध्ये किंवा सामुदायिक पद्धतीने साजरी करायची आहे. तसेच स्वतः दुसऱ्या दिवशी या निमित्त दहीहंडीचा कार्यक्रम असणार आहे, तोही आपल्याला आपणच साजरा करायचा आहे मित्रांनो. स्वतंत्रता दिवस देखील आहे. या 15 ऑगस्टच्या दिवशी 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला होता महात्मा गांधी यांच्या अथक परिश्रमानंतर मित्रांनो. शांततेच्या मार्गाने त्यांनी आपल्या भारत देशाला स्वतंत्रता मिळवून दिली मित्रांनो, हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणून त्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी असे म्हटले आहे मित्रांनो, शांतिदूत म्हटले आहे. दुपारी 12:59 भद्रा योग आहे. या भद्रा योगाचा स्वामी राहू असल्यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामांना किंवा विशेष कामांना यामध्ये समाविष्ट करू नका, अन्यथा आपल्याला अपयश येण्याची शक्यता राहील. पारशी नवीन वर्ष सुरू होत आहे आजपासून, तेव्हा सर्व पारशी बंधू बांधवांना समाजातील या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो, माझ्या चॅनलतर्फे आणि माझ्यातर्फे. यानंतर सप्तमी श्राद्ध कर्म आहे. या सप्तमी तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली इतर सेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री 11:50 नंतर दग्ध योगाला सुरुवात होत आहे. हा जनन शांती संबंधी योग आहे. या काळामध्ये जे काही बालक जन्म घेतील त्यांची 12व्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत जनन शांती करायची आहे पंडिताच्या माध्यमातून मित्रांनो. अन्यथा आपल्याला पुढे जाऊन मग मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले की आम्ही सर्वजण विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनामध्ये येणारे जे काही अशुभ घटनांची तीव्रता आहे ती कमी होत नाही. ती कमी करण्यासाठी आपल्याला जननशांती करणे गरजेचे आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्यानं काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार जे आहे रेग्युलर तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी क्षमा करा, सकाळी 10:30 ते 12 वाजेपर्यंत या असणार आहे. 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो. त्यामुळे आपण विशेष महत्त्वाची कामे या काळात करू नका, इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.